अहिल्यानगरमधील नागापूर गावठाण येथे रस्त्यावर दिनेश छाबरिया यांनी केलेलं अतिक्रमण हटवण्यासाठी नागरिकांनी मनपाकडे मागणी केली आहे. अहिल्यानगर मनमाड रोडवरील नागापूर गावठाण परिसरात महापालिकेच्या मालकीच्या रस्त्यावर बेकायदा उभारण्यात आलेल्या पत्राच्या शेडमुळे नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. दिनेश छाबरिया यांनी संबंधित जागेवर पत्रा शेड उभारून ते भाड्यानं दिल्याचा आरोप स्थानिक नागरिक करतायत. तर या अतिक्रमणामुळे रस्त्याची रुंदी कमी होऊन वाहतूक कोंडीची परिस्थिती निर्माण होतीये. गेल्या 7-8 महिन्यांपासून या अतिक्रमणाबाबत महापालिकेकडे वेळोवेळी तक्रारी करूनही फक्त वरवरची दिखाऊ थातुरमातुर कारवाई होत असल्याने नागरिकांमध्ये संताप वाढलाय. दिनेश छाबरिया महापालिकेच्या रस्त्यावरच गाळे उभारून त्याचे भाडे गोळा करत आहे. हे स्पष्ट अतिक्रमण असूनही महापालिका त्यांच्यावर कठोर कारवाई करत नाहीये. उलट अतिक्रमण विभागाशी संगनमत करून हे अनधिकृत काम सुरू ठेवण्यास मदत केली जातीये. मनपाच्या दुर्लक्षामुळे अखेर येथे राहणाऱ्या नागरिकांनी कठोर भूमिका घेतली असून अशोक सप्रे, रमेश सप्रे, संपत सप्रे, सचिन कोतकर, किरण सप्रे, विलास सप्रे यांनी सांगितलं की मनपाच्या मालकीच्या रस्त्यावरचे पत्राशेड मनपाने तात्काळ काढून टाकले पाहिजे. आम्ही 7-8 महिने पाठपुरावा करूनही आम्हाला न्याय मिळत नाहीये. त्यामुळे आता येत्या 10 दिवसात कारवाई न झाल्यास कोणतीही पूर्वसूचना न देता मनपा आयुक्त यांच्या दालनासमोर आम्ही उपोषणाला बसू असा इशारा देण्यात आलाय.
नगर मनमाड हवे यावरती नागापूर या हाती आनंद हाईट बिल्डरनी बिल्डिंगचं बांधकाम केल्यानंतर जी जागा खुली ठेवण्याचं त्यांनी लेखी महानगरपालिकेतून आयुक्ताकडून त्यांनी ती लेखी घेतली होती की ही जागा खुली राहील म्हणून. त्या जागी त्यांनी भाडोतत्वावर पत्र्याचे गाळे टाकून तिथं गाळे तयार केलेले आहेत. त्या गाळ्यांना पाठीमागून जागा अशी त्यांनी लेखी दिलेली आहे, ती खुली जागा नाही आहे. तर त्यांनी तिथे पत्र्याचे गाळे भाडेतत्वावर दिलेले आहेत. आम्ही पालिका आयुक्ताला अर्ज काही 6-7 महिन्यापासून अर्ज तयार दिलेला आहे. त्यामध्ये त्यांनी थातुरमातुरून 3-4 गाळे काढून दिले. बाकीच्या गाळ्याची कारवाई त्यांनी आता पूर्ण केलेली नाही आहे. त्यासाठी आम्ही आयुक्ताला निवेदन देतो की या 6-7 दिवसात जर रोडवरील गाळे हे जर काढले नाही तर आम्ही आयुक्त या ठिकाणी मोर्चाला बसण्यास.
आनंद हाईट्स अपार्टमेंटच्या शेजारी लगतला महानगरपालिकेची जागा आहे, नगर मनमाड हायवे लगत, त्याच्या बॅक साईडला मी राहिलोय. माझी मंडळी झालं, माझं कुटुंब झालं, फार तकलीफ होते मला या रस्त्याने जायला यायला. हे अतिक्रमण आम्ही हटवण्यासाठी भरपूर तिथं आहे ना पुरं आपले कागदपत्र सबमिट केले, त्यांना या आयुक्ताला निवेदन दिले, तुम्ही हे अतिक्रमण हटवा. पण त्यांनी फक्त आमच्या समाधानासाठी तिथं आले, एक दोन गाळे काढले, नंतर जे आहे ती परिस्थिती परत तिथं चालू झाली. बाकीची त्यांनी आमची अशी मागणी, तुम्ही लवकरात लवकर जे आहे ते मोकळं करा आणि आम्हाला रस्ता दाखवून द्या, जेणेकरून आम्हाला जी मागं जाण्या येण्याची जी तकलीफ आहे, लेडीज आहे, माझे जे घरचे आहेत, फार त्रास होतो इथं, यांनी हा लवकर रस्ता मोकळा करावा. मी ना आयुक्तांना परत एकदा निवेदन देतो, एक 6-7 दिवसात त्यांनी हे क्लिअर करावं अतिक्रमण. जर यांनी ते अतिक्रमण लवकर क्लिअर केलं नाही तर मी माझ्या कुटुंबासोबत तिथं आमरण उपोषणाला बसन रातून दिवसा. त्याची जबाबदारी ते आयुक्त साहेब घेतील महानगरपालिकेचे.
Bureau report, news today 24, Ahilyanagar.